हो.
<laughs>
मी वाटतं का तुला?
पाणी उचल
चेहरा
लायो.
तर लवकर.
तो हाय गाईज. मावशी बघ कसलं पाणी आहे ना.
काल काल कमी पाणी होतं, आज जास्त पाणी आहे, माहिती.
कालचा दगड बुजलाय.
आज जात नाही, चल मार.
हम्म. दीदी मी काही पण
नको धुवू याच्यात.
पाणी चांगलं आहे, ओरिजिनल आहे.
नको मग मी नाही धुणार याच्यात. काल नाही का बोलले ते पायपच वाढणार फुगलेलं.
कोण म्हणलं?
काल म्हणलं पाईपच फोडतो. मी म्हणलं आम्ही डायरेक्ट म्हणलं भिंतीला भिंत भिंतच टाकणार.
मुद्दाम मुद्दाम चाललंय.
काय नाही वापी नसत मॅडम, काय नाही.
हा वा नाही, लय पातळ केस आहेत एक केस इथं अख्खी जागा दिसते.
मम्मी,
आता एवढ्यात लय गळलं पाहिजे, वैताग जाऊन मग.
काय गं वाईट झालं. काय मारू का ना खाली?
तिने भिजवलं आता.
कशाला आली मारायला?
जा तिकडे, जा जा, बस पाण्यात बस.
मी पण मी पण बसू.
बस. आणि कपडे नाही घालायला,
जरा ही पॅन्ट घातली तर बिघडन का
मी पण बसू.
कपडे नाही
घालू का काढू का?
तुला पण? हा बस.
कानाखाली देऊ वरून दुसरी ही कपडे वाळत घालायची आणि दुसरा शर्ट टी शर्ट आणि पॅन्ट घालून यायची. चल निघ.
ही पॅन्ट ही नको, ही पॅन्ट आहे. मी ना हे- हे काढून
आय
वाळत पाहिजे ना वाळत.
टिम्मी टिम्मीला बी माझ्या शर्ट देऊ ना.
एवढं आता दुसरं काहीतरी घालून देऊ
दिदे, टिम्मीला आम्ही दोघं माझं शर्ट घालतो, तिला दे.
परत परत थोडंच पळणार आहे पोरं पाणी.
तुला कुणी आणू कपडे घालून
ते सोन म्हणलं स्विमिंगला जाणार असेल तर मी येतो वडगावला म्हणलं आज.
हाय म्हणा स्विमिंगच आहे.
ए कुठं चालली परी?
कपडे.
तर म्हणजे स्विमिंगच आहे ते बा.
अरे ही वल्ली झाल्यात, नका जाऊ, याच्यावरच भिजा. या खाली.
ए नको नको जा, तिला तिला कपडे नाही घालाय.
अगं वाळतील ना.
ए टिमे
टिमी तू इकडे या. टिमी पळाली.
लय ऐकलं लय ऐकलं लय ऐकलं.
कसलं पाणी वाहतंय बघ बाहेर.
live आहे का?
हम्म, आत्ताशी होत.
आई माझा आवाज येतोय?
आता येईल, आता येईल. इंदुलेखाची ऍड करू?
कोण दिस दिसत
एकच नाही ते नाही ऍड करू का इंदुलेखाची? <laughs> आई तू तू काय आई
तुझ्याकडे
काय नाही लाज वाटलं पण आई कपडे धुते आपण बसले. हातून बरं कसं एक फुट जागा घेतली दात काढते.
मला चालत ए दीड वाजता का मुहूर्त?
हे काय आहे ना पोरी?
दीड वाजता आहे.
आतापर्यंत झालं असतं कार्यक्रम.
बघ ना इथलं ए वातावरण बघ इकडचं कसले हिरवगार आहे.
वाव, व्हेरी नाईस.
आभाळ बघ ना वर.
पुढे राख्या बांधायला जाणार आहे.
शपथ आ हा
इकडून बघायचं तरी एवढं म्हणलं ना की नाही मी मारत नाही, काय नाही करत.
बघ ना. <laughs> बघ मग मी तूच सांग कशी जाऊ मी.
इकडे इकडे इकडे.
नाही, वातावरण लय भारी आहे तिथलं. बघ ना वर ढग बघ ना कसलं भारी दिसत. <laughs> ते म्हणली ना आई गं. कोणच नाही <laughs> कोण कमेंट करणार.
तुला द्या- द्यायचंय ना तर बरं तो रस्त्यावर दिसला की तिथं राखी बांधायची, आत्याची राखी असं करायचं.
हा आली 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 परी आली परी.
म्हणजे जायचं असं जा, माझा काय प्रॉब्लेम नाही,
अय्यो <laughs> या या या.
अय
तूच तर बोललेले आम्हाला, आपण काय सांगू आता.
कारण जिथं इज्जत नाही तिथं वांग नाही.
हा मारड.
असं वाटतं गेलं चाललं साड्या बिड्या बघितल्या म्हणून
टीव्ही लवकर.
नाही बाई, आपल्याला नाही,
असं भीती वाटायला.
मम्मी
यो.
आपल्याला काय नाही.
हं, ते मी आली ते मी आली. ते मी गळ्यातलं काढ ना इकडे. ए ते काढ ना गळ्यातलं, ते मी गळ्यातलं काढ.
आ गळ्यातलं काढ, गळ्यातलं काढून दे, वाहून गेलं तर परत.
तुम्ही इकडे तुझ्या पप्पाने पाहिलं, पप्पा मग टीव्हीचे केस काय का आपली. हे काढ हे काढ. <laughs> इकडे ये की.
मम्मी मी एक मिनिटासाठी बघ कसलं कसं बनवून हे करून ठेवते. आणि
जा एन्जॉय. इथे आपण पाण्यात उतरलो की आंबे दादा पळत यायचं काठी.
दादा नाही आणलं.
असे नाही असंच परत कधी गेलो ना
हा
मम्मी मी स्वतः वाहून चालले.
माझ्याकडे पैसे नाही आणि मला
हा चांगल्या क्वालिटीचे हजार रुपये दे हजार.
आणून ठेव आपल्या आधी. हा दे मग हजार नाही एवढं
मम्मी
ती दोन अडीचशे रुपये असते का क्वालिटी?
एवढा नाही, दोन ते चांगल्यातलं आण ग.
ए, हे बघ. मम्मी
पाचशे रुपये.
त्याला घरी कसलंही गाऊन आणलं ना तरी त्याला घरी आणून टीप मारावीच लागते.
बर.
अगं ते लय काय
हा हा.
मम्मी कैसा नको भेजो, कैसा नको भेजो.
भिजवा, नो प्रॉब्लेम. अगं शोन म्हणला परत कधी जायचं तिकडं, तिकडं जाऊन म्हणलं आपलं वडगाव जायचं यायचं का, म्हणतो तिकडं जायचं का, तिकडं आपण गेलतो बघ तिकडं, तिकडं माझा दोस्त दोस्त झालता म्हणजे तो प्रियाचं पोरग
Thank you mummy.
हा विराज.
विराज. आणि ही म्हणते स्विमिंगला जायचं. <laughs> ही कसली स्विमिंग.
ते पुढे जाऊ इथलं.
ते मी म्हणली स्विमिंगला जाणार आहे का वडगावला गेलो, म्हणलं हा म्हणून तर आणलंय त्यांना इकडे.
एवढी स्विमिंग आहे. हा दाखव टाक गुड्या तिच्या आज आजी बघू जरा.
अरे दगड काय येतोय रे माया माग? तुझा आणणार आहे दगड.
लाईट नाही पाहणार. नंतर शॉर्ट करून एक टाक.
बरं बर. कशी पोहत. पहिलं चांगला खड्डा होता मोठा.
हा आनंद फक्त खेडेगावातच मिळतो.
बस बस.
असं
परी मुतली बाई कुत्री.
हो. ए मुजी तर ना आता
आमची वाट पाहत असेल गुड्डू जाते नंतर आधी
सोनीच एक पाहिजे होतं.
हा ना, गेलं गेलं ते आलत. ए ए ए,
मी जाते.
थांब जरा.
मला आधीच
जा ना.
ना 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 ना.
परत नाही एवढा वेळ.
कोपेश्वरला जायचं.
जाऊ हाय असं होतं.
मम्मी, आई आई
आबला घेऊन जायचं. जाऊ तिघ जण.
कसं काय आणलं उद्याने काल तुला गाडी नाही आणली.
आई आई, आपण दोघी चालले तिथं.
जरा पण लावलं ना.
हा ना.
काय म्हणली ती?
आतापर्यंत कोणाच्या हातात नाही आली.
असं
म्हणजे
एक लाश मिली हमको. मम्मी, ऐ मी आता ते पाण्याचा सो केली. चपटा दगड. आई चल.
नाही का? इज्जत काढ. जा ना, जा जा. जा येते जाते तेवढे कपडे घेऊन जा निम्मे अर्धे पिळले. आई, तिला कपडे दे निम्मे अर्धे पिळलेले.
जाऊ दे, एकत्रच ते नको ग, सगळे ह्याच्यात भरताय का बस.
दे. जा की निम्मे घेऊन जा कधी दे. आई दे ग हिच्याकडे निम्मे कपडे.
नको
आई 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 घरी चाललेली, हिच्याकडे कपडे दे निम्मे.
द्या तुम्हाला. ए नको ग, नको काय.
मम्मी अभि
बरे असं आडून म्हणून.
चालले पुढं.
तिला आंघोळ करायची. भिजाव भिजाव भिजाव, आंघोळ नाही केलेली तिने. परी भिजाव तिला. परी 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 तिला भिजाव, तिने आंघोळ नाही केली, भिजाव पटकन.
हा? आ, मूर्ख! तू आंघोळ नाही केली.
ए भिजाव टिमी, भिजाव टिमी, भिजाव
ए, भिजा, तिच्या भाऊला, तिच्या भाऊला भिजा.
टिमी भिजाव.
ए मी मारे ना.
धरून.
<laughs>
<laughs>
भिजा भिजा. आता नाही गावसायचं.
खड़े होंगे. एक साथ राष्ट्रगीत के लिए तैयार हो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. एक जय हो भारत
दीदीला आई तर पाणी भेटन बघ मोडीत आता आई.
पंजाब
मला करून नाही दिली, मला ओढीत आहे.
मम्मी तो पाहिजे, तो पाहिजे ना मम्मी. आम्हाला पाहिजे आले पाहिजे. मम्मी तो पाहिजे, मम्मी तो पाहिजे ना. गुडी मावशी तू बी, तू गुडी मावशी तू बी, तू बी एवढंच भिजवणार आहे ना? गुडघ्यापर्यंतच भिजवणार आहे ना? चीज.
कॅमेरा चालू ठेवले. कॅमेरा चालू, कॅमेरा किती चालू आहे ना? आहे मी चालू आहे.
आई, आम्ही असं करू का? पवायचं नाटक, तुम्ही पवायचं नाटक कर. वाव.
कुठं?
तुला पाठवलंय तू बघितलं का तुम्ही?
बाबा.
मध्ये मुसळधार पाऊस
कुठे?
सारा पैसा सारे दौलत तेरी कुछ.
म्हणून टाकला होता. लगेचच खबऱ्या.
दिमाग. आया बिजली.
खाली.
बोलला कंटाळ.
दो हजार मेरी मेरा.
खाली बघा.
अरे, एवढं झालं ना मला तिथे
जा तिकडे खेळ.
एक कामाडांग कटकडांग ढांबण.
मला
त्याला सगळ्यांची आंघोळ बी झाली. ऐ, टप, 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 टप. चल, तुम्ही आपण तिकडे बघू.
खाली खेळ, खाली खाली.
हा, चला त्यांना. चला, आपण पाणी भरू.
इकडं इकडं जाशील रे बाबू, राहू जाशील.
आता माझी बारी आहे.
बाबू जाशील परी.
माझी जवळ. माझी जवळ आहे. हो.
उडून काढलेलं माझं.
माझी वाडी जवळ आहे. आई बघ, नको ते मला. नको या वाहून जायचं. अय्यो, तिथं काय काय आजी आहे ना. हा,
अरे देवा, सगळं काय येतो.
मला बी दे.
पळ.
मला बी दे.